संकेत अध्ययन उपपत्ती डॅश यांची आहे. तर संकेत अध्ययन उपपत्ती ही टॉलमन यांनी मांडलेली आहे. पुढचा प्रश्न, सामाजिक व निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्ती कोणाची आहे? सामाजिक व निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्ती ही आहे अल्बर्ट बांद्रा यांची. पुढचा प्रश्न, साहचर्यवादी उपपत्ती कोणी मांडली? साहचर्यवादी उपपत्ती कोणी मांडली? तर याचं उत्तर आहे थॉर्नडाईक यांनी. वर्तनवादी उपपत्ती कोणी मांडली? वर्तनवादी उपपत्ती, तर याचं उत्तर आहे वॉटसन यांनी. पुढचा प्रश्न, सान्निध्य अभिसंधान उपपत्ती कोणी मांडली? सान्निध्य अभिसंधान उपपत्ती, तर याचं उत्तर आहे गुत्थी यांनी. डॅशने शालेय अभ्यासक्रमात कार्यानुभवाचा समावेश करण्याची शिफारस केली होती. तर याचं उत्तर आहे कोठारी आयोगाने. निर्बुद्ध मुलांचा बुद्धिगुणांक किती असतो? 20 पेक्षा कमी. डॅश या देशात सर्वप्रथम दूरशिक्षण पद्धतीचा अवलंब करण्यात आला. तर याचं उत्तर आहे स्वीडन या देशात सर्वप्रथम दूरशिक्षण पद्धतीचा अवलंब करण्यात आला. पुढचा प्रश्न, घटनेच्या कलम डॅशमध्ये वयाच्या 6 ते 14व्या वर्षापर्यंतचे शिक्षण मोफत आहे. तर याचं उत्तर आहे घटनेच्या कलम 21 अ मध्ये वयाच्या 6 ते 14व्या वर्षापर्यंतचे शिक्षण मोफत आहे. डॅश यांच्या मते नियंत्रित अवस्थेत केलेले निरीक्षण म्हणजे प्रयोग होय. तर याचं उत्तर आहे चपिंग यांच्या मते नियंत्रित अवस्थेत केलेले निरीक्षण म्हणजे प्रयोग होय. व्यक्तीच्या जीवनातील यशामध्ये भावनिक बुद्धिमत्तेचा वाटा किती टक्के असतो? तर व्यक्तीच्या जीवनातील यशामध्ये भावनिक बुद्धिमत्तेचा वाटा असतो 80%. पुढचा प्रश्न, अनौपचारिक शिक्षणाची सर्वात प्रभावी संस्था डॅश आहे. तर अनौपचारिक शिक्षणाची सर्वात प्रभावी संस्था आहे कुटुंब. मनोविश्लेषण पद्धती कोणी मांडली? मनोविश्लेषण पद्धती मांडली आहे सिगमंड फ्राईड यांनी. पुढचा प्रश्न, बालकाच्या सामाजिक जीवनाची शाश्वत पाठशाळा म्हणजे डॅश होय. तर बालकाच्या सामाजिक जीवनाची शाश्वत पाठशाळा म्हणजे कुटुंब होय. चिंतन प्रक्रियेच्या पायऱ्या क्रमाने कोणत्या आहेत? चिंतन प्रक्रियेच्या पायऱ्या, तर याचं उत्तर आहे पूर्वपाहणी, वर्गीकरण, प्रतिक्रिया निवड, प्रत्यक्ष कृती या चिंतन प्रक्रियेच्या पायऱ्या आहेत. पुढचा प्रश्न, सुप्त अध्ययनाची कल्पना कोणी मांडली? सुप्त अध्ययनाची कल्पना. तर याचं उत्तर आहे टॉलमन यांनी. मराठी भाषेतील सर्जनशीलता मापन कसोटी कोणी बनवली? मराठी भाषेतील सर्जनशीलता मापन कसोटी बनवली आहे मबा कुंडले यांनी. अध्यापन ही डॅश मार्गी आंतरक्रिया आहे. तर अध्यापन ही द्विमार्गी आंतरक्रिया आहे. पुढचा प्रश्न, मुले मुली परस्परांकडे आकर्षिले जातात हे कोणत्या अवस्थेचे वैशिष्ट्य आहे? तर हे कुमारावस्थेचे वैशिष्ट्य आहे. पुढचा प्रश्न, आत्मनिरीक्षण पद्धती म्हणजे काय आहे? तर याचं उत्तर आहे व्यक्तीने अंतर्मुख होऊन स्वतःच्या अनुभवांचे निरीक्षण करण्याच्या पद्धतीस आत्मनिरीक्षण पद्धती म्हणतात. पुढचा प्रश्न, गर्भावस्थेचा काळ डॅश इतका असतो. तर गर्भावस्थेचा काळ 2 ते 10 आठवडे एवढा असतो. समूह घटक सिद्धांताची मांडणी कोणी केली? समूह घटक सिद्धांताची मांडणी कोणी केली? तर याचं उत्तर आहे थॉम्सन यांनी. चिंतन प्रक्रियेच्या पायऱ्या क्रमाने सांगा. चिंतन प्रक्रियेच्या पायऱ्या. तर याचं उत्तर आहे पूर्वपाहणी, वर्गीकरण, प्रतिक्रिया निवड व प्रत्यक्ष कृती. डॅश हे शिक्षकाला लाभलेले वरदानही आहे व आव्हानही आहे. तर याचं उत्तर आहे व्यक्तिभेद हे शिक्षकाला लाभलेले वरदानही आहे व आव्हानही आहे. विद्यार्थी संचलित चर्चेचे नेतृत्व डॅश करतात. तर विद्यार्थी संचलित चर्चेचे नेतृत्व विद्यार्थी करतात. भारतामध्ये स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ महात्मा फुले यांनी डॅश मध्ये रोवली. तर याचं उत्तर आहे 1848 साली. डाल्टन पद्धतीची मांडणी कोणी केली? डाल्टन पद्धतीची मांडणी हेलन पार्कहर्स्ट यांनी केली. पुढचा प्रश्न, भावनिक बुद्धिमत्तेचा चौथा घटक कोणता? सहसंवेदना. स्वतःला व इतरांना समजून घेण्याची व्यक्तीची क्षमता म्हणजे डॅश होय. तर स्वतःला व इतरांना समजून घेण्याची व्यक्तीची क्षमता म्हणजेच भावनिक बुद्धिमत्ता होय. स्वतःच्या क्षमतांचे ज्ञान ठेवून उद्दिष्ट ठेवणे, त्यासाठी धडपड करणे आणि वेळोवेळी अपयश आल्यावर सुद्धा परिस्थितीशी जुळवून घेणे म्हणजेच डॅश होय. तर याचं उत्तर आहे समायोजन होय.
भारतात डॅश यांचा जन्मदिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करण्यात येतो. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. आपल्या मनातील भावना, दोष इतरांच्या माथी मारणे म्हणजे डॅश होय. तर याचं उत्तर आहे प्रक्षेपण. आपल्या मनातील भावना, दोष इतरांच्या माथी मारणे म्हणजेच प्रक्षेपण होय. डॅश यांच्या मते विकास ही सातत्यपूर्ण पण संथ गतीने होणारी प्रक्रिया आहे. स्किनर यांच्या मते विकास ही सातत्यपूर्ण पण संथ गतीने होणारी प्रक्रिया आहे. कोणती ग्रंथी भावनांवर नियंत्रण ठेवते? वृक्कस्थ ग्रंथी. डॅश पद्धती म्हणजे कृती करून दाखवणे. दिग्दर्शन पद्धती म्हणजे कृती करून दाखवणे. पुढचा प्रश्न, शरीरातील डॅश स्राव अधिक स्रावल्याने अस्वस्थता निर्माण होते. तर शरीरातील थायरॉक्सिनचा स्राव अधिक स्रावल्याने अस्वस्थता निर्माण होते. आईच्या गर्भामध्ये बालकाला पूर्णतः विकसित होण्यासाठी किती दिवस लागतात? 270 ते 280. पुढचा प्रश्न, कोणत्या मानसशास्त्रज्ञाने श्रेणीबद्ध ज्ञानरचनेला महत्त्व दिले? जेरोम ब्रुनर. जीवनात उपयुक्त असणाऱ्या नवीन विचारांना डॅश म्हणतात. सर्जनशीलता. जीवनात उपयुक्त असणाऱ्या नवीन विचारांना सर्जनशीलता म्हणतात. अध्यापनाच्या प्रमुख सूत्राप्रमाणे अनुभवजन्य ज्ञानाकडून डॅशकडे प्रवास होतो. तर्कशुद्ध ज्ञानाकडे. बालकाच्या अध्ययनावर परिणाम करणारा व्यक्तिगत घटक कोणता? व्यक्तिगत घटक परिपक्वता. पुढचा प्रश्न, ताणतणाव ही विकासाच्या डॅश अवस्थेचे वैशिष्ट्य आहे. कुमारावस्थाचे. ताणतणाव हे विकासाच्या कुमारावस्था या अवस्थेचे वैशिष्ट्य आहे. भ्रूणावस्थेचा काळ डॅश इतका असतो. तर भ्रूणावस्थेचा काळ असतो 10 आठवडे ते जन्मापर्यंत. प्रयत्नशीलता हा व्यक्तीचा डॅश धर्म आहे. तर याचं उत्तर आहे प्रयत्नशीलता हा व्यक्तीचा स्वभाव धर्म आहे. स्वयंशोधन पद्धतीचे जनक डॅश आहेत.
स्वयंशोधन पद्धतीचे जनक आहेत आर्मस्ट्रॉंग. पुढचा प्रश्न, SI model कशाशी संबंधित आहे? SI model बुद्धिमत्तेशी. विचारांच्या देवाणघेवाणीची संधी डॅश पद्धतीत मिळते. तर विचारांच्या देवाणघेवाणीची संधी ही चर्चा पद्धतीत मिळते. शिक्षण म्हणजे मानवातील पूर्णत्वाचा साक्षात्कार असे कोणी प्रतिपादन केले? शिक्षण म्हणजे मानवातील पूर्णत्वाचा साक्षात्कार असे कोणी प्रतिपादन केले? तर याचं उत्तर आहे स्वामी विवेकानंद यांनी. पुढचा प्रश्न, सूक्ष्म अध्यापनाचे तंत्र डॅश यांनी विकसित केले. सूक्ष्म अध्यापनाचे तंत्र ॲलन यांनी विकसित केले. पुढचा प्रश्न, भावनिक बुद्धिमत्तेची संकल्पना सर्वप्रथम कोणी मांडली? भावनिक बुद्धिमत्तेची संकल्पना सर्वप्रथम कोणी मांडली? तर याचं उत्तर आहे पीटर सेलो व जॉन मेयर यांनी. पद्धतशीर वर्तन उपपत्ती कोणी मांडली? तर पद्धतशीर वर्तन ही उपपत्ती जी आहे ती मांडली आहे हल्ला यांनी. पुढचा प्रश्न, अर्थपूर्ण शाब्दिक अध्ययन उपपत्ती, अर्थपूर्ण शाब्दिक अध्ययन उपपत्ती कोणी मांडली? तर याचं उत्तर आहे डेव्हिड असुबेल यांनी. पुढचा प्रश्न, थॉर्नडाईकने अध्ययनविषयक कोणती उपपत्ती मांडली? तर थॉर्नडाईकने अध्ययनविषयक प्रयत्न प्रमाद ही उपपत्ती मांडली होती. पुढचा प्रश्न, पॅवलॉवने डॅश प्राण्यावर प्रयोग केला. तर पॅवलॉवने कुत्रा या प्राण्यावर प्रयोग केला होता. साधक अभिसंधान उपपत्तीमध्ये स्किनर याने डॅश व डॅश या प्राण्यावर प्रयोग केले. तर याचं उत्तर आहे साधक अभिसंधान उपपत्तीमध्ये स्किनर याने कबूतर व उंदीर या प्राण्यावर प्रयोग केले होते. पुढचा प्रश्न, एखादे कार्य करण्याची व्यक्तीची विशेष योग्यता म्हणजे डॅश होय. एखादे कार्य करण्याची व्यक्तीची विशेष योग्यता म्हणजे अभियोग्यता होय. पुढचा प्रश्न, नियोजित पुनरावृत्ती हा डॅश अध्यापन कौशल्याचा घटक आहे. नियोजित पुनरावृत्ती हा स्पष्टीकरण अध्यापन कौशल्याचा घटक आहे. मनातील अतृप्त इच्छा, आकांक्षा, दुःख लपून ठेवणे यास डॅश म्हणतात.
मनातील अतृप्त इच्छा, आकांक्षा, दुःख लपवून ठेवणे यास दमन असे म्हणतात. सर्वांगीण विकासासाठी 3H ही संकल्पना कोणी मांडली? सर्वांगीण विकासासाठी 3H ही संकल्पना मांडली आहे महात्मा गांधी यांनी. संपूर्ण शरीर व जननेंद्रिये यांच्या विकासात समतोल राखण्याचे काम कोणती ग्रंथी करते? संपूर्ण शरीर व जननेंद्रिय यांच्या विकासात समतोल राखण्याचे काम कोणती ग्रंथी करते? थायमस ग्रंथी. डॅश यांच्या मते लोकांना सुशिक्षित करणे हाच त्यांच्या उद्धाराचा एकमेव मार्ग आहे. स्वामी विवेकानंद यांच्या मते लोकांना सुशिक्षित करणे हाच त्यांच्या उद्धाराचा एकमेव मार्ग आहे. प्रभावी अध्यापनात डॅशचा वापर आवश्यक आहे. तर प्रभावी अध्यापनात दृकश्राव्य साधनांचा वापर आवश्यक आहे. पुढचा प्रश्न, डॅश या मानसशास्त्रज्ञाने 140 IQ पेक्षा अधिक बुद्ध्यांक किंवा बुद्धिमत्ता असणाऱ्या मुलांना प्रज्ञावान म्हटले आहे. टर्मन या मानसशास्त्रज्ञाने 140 IQ पेक्षा अधिक बुद्ध्यांक किंवा बुद्धिमत्ता असणाऱ्या मुलांना प्रज्ञावान असे म्हटले आहे. अध्ययनाचा मर्मदृष्टीचा सिद्धांत कोणी मांडला? अध्ययनाचा मर्मदृष्टीचा सिद्धांत कोहलर यांनी मांडला. पुढचा प्रश्न, माता पित्याकडून बालकाकडे संक्रमित होणाऱ्या लक्षणांच्या समूहाला काय म्हणतात? माता पित्याकडून बालकाकडे संक्रमित होणाऱ्या लक्षणांच्या समूहाला म्हणतात अनुवंशिकता. भाषा कौशल्यातील अंतिम कौशल्य डॅश कौशल्य आहे. तर भाषा कौशल्यातील अंतिम कौशल्य आहे लेखन कौशल्य. परावलंबन व स्वावलंबन यातील संघर्ष हे कोणत्या अवस्थेचे वैशिष्ट्य आहे? परावलंबन व स्वावलंबन यातील संघर्ष हे कोणत्या अवस्थेचे वैशिष्ट्य आहे? उत्तर बाल्यावस्था. अर्भकावस्थेचा काळ किती असतो? अर्भकावस्थेचा काळ किती असतो? जन्मानंतर ते 1 महिना. पुढचा प्रश्न, बुद्धिमत्तेचा द्विघटक सिद्धांत कोणी मांडला? बुद्धिमत्तेचा द्विघटक सिद्धांत स्पियरमन यांनी मांडला.
व्यक्तीची शरीरयष्टी आणि व्यक्तिमत्व यात संबंध डॅश यांनी प्रस्थापित केला. व्यक्तीची शरीरयष्टी आणि व्यक्तिमत्व यात संबंध क्रिश्मर यांनी प्रस्थापित केला होता. अनेक उदाहरणावरून नियम तयार करण्यासाठी अध्यापनाच्या डॅश या सूत्राचा वापर करतात. अनेक उदाहरणावरून नियम तयार करण्यासाठी अध्यापनाच्या विशेषाकडून सामान्याकडे या सूत्राचा वापर करतात. डॅश यांच्या मते प्रादेशिक भाषा हेच शिक्षणाचे स्वाभाविक माध्यम आहे. तर याचं उत्तर आहे डॉक्टर राधाकृष्णन यांच्या मते प्रादेशिक भाषा हेच शिक्षणाचे स्वाभाविक माध्यम आहे. भावनिक बुद्धिमत्तेचा 5 घटकांचे प्रारूप कोणी मांडले? भावनिक बुद्धिमत्तेचे 5 घटकांचे प्रारूप कोणी मांडले? तर याचं उत्तर आहे डॅनियल गोलमन यांनी. पुढचा प्रश्न, व्यक्तीची आवड म्हणजे डॅश होय. व्यक्तीची आवड म्हणजे अभिरुची. व्यक्तीचा स्थिर स्वरूपाचा मानसिक कल. व्यक्तीचा स्थिर स्वरूपाचा मानसिक कल म्हणजे डॅश होय. तर व्यक्तीचा स्थिर स्वरूपाचा मानसिक कल म्हणजे अभिवृत्ती होय. विद्यार्थ्यांमध्ये संशोधन वृत्तीचा विकास डॅश या पद्धतीमुळे होतो. तर विद्यार्थ्यांमध्ये संशोधन वृत्तीचा विकास स्वयंशोधन या पद्धतीमुळे होतो. एका क्षेत्रात यश मिळाले नाही तर त्याची भरपाई दुसऱ्या क्षेत्रात यश मिळवून करणे यास डॅश म्हणतात. एका क्षेत्रात यश मिळाले नाही तर त्याची भरपाई दुसऱ्या क्षेत्रात यश मिळवून करणे यास प्रतिपूरण असे म्हणतात. प्रतिपूरण. कोणत्या ग्रंथीतील स्रावाच्या प्रमाणात घट झाल्यास मानसिक दुर्बलता येते? कोणत्या ग्रंथीतील स्रावाच्या प्रमाणात घट झाल्यास मानसिक दुर्बलता येते? कंठस्थ ग्रंथी. पुढचा प्रश्न, डॅश अवस्थेत बालक गुप्त भाषा वापरू लागते. कुमार अवस्थेत बालक गुप्त भाषा वापरू लागते. पुढचा प्रश्न, क्रमान्वित अध्ययन हा डॅश अध्ययनाचा एक प्रकार आहे. क्रमान्वित अध्ययन हा डॅश अध्ययनाचा एक प्रकार आहे. तर क्रमान्वित अध्ययन हा स्वयं अध्ययनाचा एक प्रकार आहे. डॅश हे ज्ञानप्राप्तीचे मूलभूत कौशल्य आहे.
श्रवण हे ज्ञानप्राप्तीचे मूलभूत कौशल्य आहे. बालकेंद्रित शिक्षणाचा पुरस्कार कोणी केला? बालकेंद्रित शिक्षणाचा पुरस्कार जॉन ड्युई यांनी केला. पुढचा प्रश्न, सुप्तात्मा घटक अबोधावस्थेशी संबंधित असतो असे डॅश यांचे मत होते. सुप्तात्मा घटक अबोधावस्थेशी संबंधित असतो असे फ्रॉइड यांचे मत होते. चिंतन ही डॅश स्वरूपाची प्रक्रिया आहे. तर चिंतन ही बोधात्मक स्वरूपाची प्रक्रिया आहे. औदासीन्य हा भावनिक आजार सामान्यतः डॅश या अवस्थेत दिसून येतो. औदासीन्य. औदासीन्य हा भावनिक आजार सामान्यतः कुमारावस्थेत दिसून येतो. प्रश्न विचारण्याचे वय व टोळी वय म्हणून कोणती अवस्था ओळखली जाते? प्रश्न विचारण्याचे वय व टोळी वय म्हणून कोणती अवस्था ओळखले जाते? तर याचं उत्तर आहे उत्तर बाल्यावस्था. श्रुतलेखन म्हणजे डॅश आणि डॅशचा समन्वय होय. श्रुतलेखन म्हणजे डॅश आणि डॅशचा समन्वय होय. श्रवण आणि लेखन यांचा समन्वय. कोणत्या अवस्थेला पुनर्जन्म म्हणतात? कुमारावस्था. बुद्धिमत्तेची संख्यात्मक उपपत्ती कोणी मांडली? बुद्धिमत्तेची संख्यात्मक उपपत्ती कोणी मांडली? थॉर्नडाईक यांनी. डॅश यांच्या मते भावनेच्या आहारी जाणारी व्यक्ती अंतर्मुख प्रकारात मोडते. भावनेच्या आहारी जाणारी व्यक्ती अंतर्मुख प्रकारात मोडते, कार्ल युंग यांच्या मते. डॅशद्वारा व्यक्ती सतत ज्ञान संपादन करत असतो. स्वयं अध्ययनाद्वारा. मूलोद्योगी शिक्षण पद्धतीचा पुरस्कार डॅश यांनी केला. मूलोद्योगी शिक्षण पद्धतीचा पुरस्कार डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी केला. पूर्वानुभवाच्या आधारे नैसर्गिक कल सुधारण्याची क्षमता म्हणजे बुद्धी. पूर्वानुभवाच्या आधारे नैसर्गिक कल सुधारण्याची क्षमता म्हणजे बुद्धी ही व्याख्या कोणी केली?
तर ही व्याख्या केली आहे मॅकडुगल यांनी. मनातील भावना इतरांना कळू नये म्हणून विरोधी वर्तन करण्याची व्यक्तीची सवय म्हणजे डॅश वृत्ती होय. मनातील भावना इतरांना कळू नये म्हणून विरोधी वर्तन करण्याची व्यक्तीची सवय म्हणजे प्रतिक्रियात्मक वृत्ती होय. प्रतिक्रियात्मक वृत्ती. एखादे काम करताना त्या कामात लक्ष न देता उलट वेगळ्याच मनोराज्यात दंग असणे यास डॅश म्हणतात. एखादे काम करताना त्या कामात लक्ष न देता उलट वेगळ्याच मनोराज्यात दंग असणे यास दिवा स्वप्न असे म्हणतात. रवींद्रनाथ टागोरांनी श्रीनिकेतनची स्थापना डॅश साली केली. तर रवींद्रनाथ टागोरांनी श्रीनिकेतनची जी स्थापना आहे 1901 साली केली होती. डॅश ग्रंथी संपूर्ण शरीराच्या विकासाला कारणीभूत ठरतात. कंठस्थ ग्रंथी. 2 महिन्याचे मूल आईच्या बोलण्याला हुंकार देऊन प्रतिसाद देते असे डॅश यांनी सांगितले. 2 महिन्याचे मूल आईच्या बोलण्याला हुंकार देऊन प्रतिसाद देते असे बेले यांनी सांगितले. सेरेब्रेल पाल्सी म्हणजे काय? सेरेब्रेल पाल्सी म्हणजे मेंदूचा पक्षाघात. लेखनामुळे माणूस पूर्ण माणूस बनतो असे कुणाचे मत आहे? लेखनामुळे माणूस पूर्ण माणूस बनतो असे कुणाचे मत होते? फ्रान्सिस बेकन यांचे.